देल्हीच्या विजयाने रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि मुंबई इंडियन्सची टीम जोमात. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि मुंबई इंडियन्सला दिल्लीच्या विजयाने झाला मोठा फायदा. तर टॉप टूचे समीकरण त्यांचे झाले सोपे. तर टॉप टूमध्ये जाण्यासाठी अजून कोणाला किती सामने जिंकावे लागतील, त्यांचे काय समीकरण असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल पंजाब विरुद्ध दिल्ली यांच्यामध्ये पंजाबने प्रथम बॅटिंग करताना दोनशे सहा धावा बनवल्या होत्या. दिल्लीने मागून त्या धावा चेस केल्या. समीर रिझवीने शानदार फलंदाजी केली आणि दिल्लीने ह्या सामना जिंकला. तर पंजाब टीमच्या टॉप टूच्या आशेवर दिल्लीने पाणी फिरलेलं आहे. तर दिल्लीच्या विजयाने मुंबई आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांना थोडक्यात फायदा झालेला आहे. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा आणखी एक सामना शिल्लक आहे, तो लखनौ विरुद्ध. तो जर सामना त्यांनी जिंकला तर ते टॉप टूच्या दिशेने वाटचाल करतील. आणि पंजाब आणि मुंबई या I P एलमध्ये सर्वात हाय व्होल्टेज सामना पंजाब विरुद्ध मुंबई हा सामना ठरवेल की टॉप टूमध्ये कोणता संघ जाईल. जर पंजाब किंग्सने विजय मिळवला तर ते टॉप टूमध्ये जातील आणि मुंबई इंडियन्स विजय मिळवून देखील इतर टीमांच्या समी समीकरणावर त्याला त्यांना अवलंबून राहावे लागेल. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा पराभव व्हावा आणि गुजरातचाही आज चेन्नई सुपर किंग्स वीस चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध पराभव व्हावा ही आशा त्यांना करावी लागेल. तर गुजरात कशा प्रकारे सर्व टीमाचे आपण टॉप टूचे समीकरण पाहूया. तर गुजरात टायटन्स त्यांचा सामनाही चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध, त्यांना तो सामना जिंकत आहे आणि टॉप टूमध्ये ते आपोआप फिनिश करतील, ते टॉप टूमध्ये जातील. नंतर पंजाब किंग्स आणि मुंबई इंडियन्स ह्या दोन्ही टीमाच्या मध्ये जो सामना आहे त्यामध्ये जो सामना जिंकेल तो टॉप टूसाठी क्वालिफाय करणार आहे. आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने तर हा सामना जिंकला तर पंजाब आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांच्यामध्ये ज्याचे रन रेट चांगले आहे तो संघ टॉप टूसाठी क्वालिफाय करेल आणि मुंबई इंडियन्सला टॉप टूमध्ये जाण्यासाठी गुजरात हरावे लागेल आणि त्यांचा पंजाब विरुद्ध सामना त्यांना जिंकावे लागेल आणि आर सी बी ही पराभूत व्हावे लागेल, असे मुंबई इंडियन्सचे समीकरण असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम टॉप टूमध्ये फिनिश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.